पेसा भरतीसाठी आंदोलन करायला नंदुरबारमधील एकही राजकीय पक्षाच्या नेत्यात दम नाही. सुशीलकुमार पावरा. शहादा प्रतिनिधी. पेसा भरतीचा मुद्दा राज्यभर गाजत असताना मात्र आमचे नंदुरबार जिल्ह्यातील राजकीय नेतेमंडळी, आमदार, खासदार झोपलेले आहेत. माजी आमदार जे पी गावित यांच्या नेतृत्वात नाशिक जिल्ह्यात ठिकठिकाणी रस्ता रोको, चक्का जाम आंदोलन सुरू आहेत. नाशिक सुरत महामार्ग बंद आहे. स्वतः जे पी गावित आदिवासी विकास भवन नाशिक समोर आमरण उपोषणाला बसले आहेत. पालघर व ठाणे भागात आमदार विनोद निकोले यांच्या नेतृत्वात मुंबई सुरत मार्गावर चक्काजाम आंदोलन सुरू आहे. राज्यभर आंदोलन सुरू असताना नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी नेतेमंडळी मूक गिळून आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित हे निष्क्रिय मंत्री आहेत. समाज त्यांच्या विरुद्ध आहे. काँग्रेसचे के सी पाडवी कधीच समाजाच्या विषयावर बोलत नाहीत. एकेकाळी नंदुरबार जिल्ह्याचा ढाण्या वाघ म्हणून ओळखले जाणारे आमशा पाडवी हे सरकारमधील शिवसेना शिंदे गटात गेल्यानंतर त्यांचाही आवाज दबला. पेसा भरतीचा मुद्दा उचलण्यात एकाही राजकीय नेत्यात दम नाही. तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नंदुरबारमध्ये आदिवासी संघटनांकडून पेसा भरतीसाठी जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. परवानगी नाकारून मोर्चा दाबण्याचा प्रयत्न झाला तरी मोर्चा यशस्वीरित्या काढण्यात आला. या मोर्चास एकही आदिवासी आमदार, खासदार आला नाही, कारण यांना पेसा भरती मुद्दा महत्त्वाचा वाटत नाही. नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनी डीजे बँड वाजा आणून गर्दी करणारे नेते आता गायब झाले. ते आंदोलन स्थळी गाड्या का पाठवत नाहीत, गर्दी करत नाहीत? ग्रामपंचायत ही तशाच करीत आहे. दरवर्षी पंधरा ते वीस लाख रुपये पेसा निधी खर्च करताना सरपंच व सदस्य हे एकमेकांची डोकं फोडायला मागे पुढे बघत नाहीत. आज मात्र पेसा निधी वाचवायची वेळ आली तेव्हा साधी एक गाडी सरपंच आंदोलनस्थळी पाठवत नाही, याची लाज वाटायला पाहिजे. पेसा भरतीचा विषय हा नोक्यापुरता मर्यादित नाही, तर पेसा कायदा, पेसा निधी, पेसा योजना, पेसा आरक्षण धोक्यात आहे. ते वाचवण्याची जबाबदार प्रत्येक आदिवासी बांधवांची आहे. म्हणून पक्ष, संघटना, मतभेद विसरून सगळ्यांनी पेसा भरतीच्या आंदोलनात एकजुटीने शामिल व्हायला पाहिजे, रस्त्यावर उतरायला पाहिजे. अभी नहीं तो कभी नहीं. आम्ही रस्त्यावर उतरायला तयार आहोत. तुम्ही रस्त्यावर उतारा, रास्ता रोको करा, चक्का जाम करा, सर्व शासकीय कार्यालय बंद करा, ग्रामपंचायत बंद करा, पेसा कायदा वाचवा. उठ आदिवासी जागा हो, पेसा कायदा वाचवण्याचा धागा हो.
असे जाहीर आवाहन बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी नंदुरबार मधील आदिवासी बांधवांना केले आहे. Bureau report, Maybhumi news channel.